काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, कडं चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं. पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. पण त्यांच्या घामाचा भाव लय स्वस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कोणी नवाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कोणी नवाली. कसे घालतात सुगीत गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कसे घालतात सुगीत गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी, बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.